नमस्कार स्वामी भक्त हो, Bhaktipravas चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आपली उपासना फळ का देत नाही? मुळात आपण ज्या नगण्य प्रमाणात उपासना करतो आणि बढाया मारतो व देवाकडून अखंड अपेक्षा ठेवतो ते खरे पाहता हास्यास्पद आहे, याची जाणीव या लेखात होते. माधवाचार्य हे थोर गायत्री उपासक. वृंदावनात त्यांनी सलग 13 वर्ष गायत्रीचे अनुष्ठान मांडले. पण 13 वर्षात अब्जावधीचा जप करूनही त्यांना आध्यात्मिक उन्नती दिसली नाही, ना भौतिक लाभ. हतोत्साही होऊन ते काशीस आले आणि इथे तिथे पिसाटाप्रमाणे भटकू लागले. 3-4 महिने असे गेल्यावर त्यांना एक अवधूत भेटला. परिचय वाढला तसं माधवाचार्यांनी त्यांना आपली व्यथा बोलून दाखवली. आलं लक्षात, गायत्रीऐवजी तुम्ही काल भैरवाची उपासना 1 वर्ष केलीत तर तुम्हाला हवा तो लाभ नक्की होईल. अवधूताचे बोलणे मनावर घेऊन माधवाचार्य साधनेला सुरू झाले. कोणताही दोष येऊ न देता त्यांनी वर्षभर साधना केली. कधी सुरू केली हेही ते विसरले. माधवाचार्य एक दिवशी उपासनेला बसले असताना मी प्रसन्न आहे, काय वरदान हवे असं ऐकू आलं. भास म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं आणि उपासना चालू ठेवली. मी प्रसन्न आहे, काय वरदान हवे? पुन्हा भास समजून माधवाचार्यांनी उपासना सुरू ठेवली. मी प्रसन्न आहे, काय वरदान हवे? आता मात्र हा भास नाही याची खात्री झाल्यावर माधवाचार्यांनी विचारले, आपण कोण आहात? जे कोणी आहात ते पुढे येऊन बोलला, माझ्याद्वारे काळभैरवाची उपासना सुरू आहे. ज्यांची उपासना तू करत आहे तोच काळभैरव मी मनुष्यरूपात आलो आहे. वरदान माग. मग समोर काही नाही येत. माधवा, 13 वर्षे जे तू अखंड गायत्री मंत्राचा जप केलास त्याचं तीव्र तेजोवलय तुझ्याभोवती आहे. माझ्या मनुष्यरूपाला ते सहन होणार नाही, म्हणून मी तुला सामोरे येऊ शकत नाही. जर तुम्ही त्या तेजाचा सामना करू शकत नसाल तर आपण माझ्या काहीच कामाचे नाही. आपण जाऊ शकता. मी तुझे समाधान केल्याशिवाय जाऊ शकत नाही. मला जाताच येणार नाही. तर मग गेली 13 वर्ष माझं गायत्री अनुष्ठान का फळलं नाही याचं उत्तर द्या. माधवा, ते निष्फळ झालं नाही. तुझी जन्मोजन्मीची पापे ते अनुष्ठान नष्ट करत होते, तुला अधिकाधिक निर्दोष करत होते. मग आता मी काय करू? परत वृंदावनात जा, अनुष्ठान सुरू कर. तुला अजून 1 वर्ष करायचं आहे. हे 1 वर्ष तुझं या जन्मातील पाप नष्ट होण्यात जाईल आणि मग तुला गायत्री प्रसन्न होईल.
तुम्ही किंवा गायत्री कुठे असता? आम्ही इथेच असतो, पण वेगवेगळ्या मितीत. हे मंत्र, जप आणि कर्मकांडे तुम्हाला तुमच्या मितीत बघण्याची सिद्धी देतात, ज्याला तुम्ही साक्षात्कार म्हणता. माधवाचार्य पुन्हा वृंदावनात आले. शांत स्थिर चित्ताने पुन्हा गायत्रीचे अनुष्ठान आरंभले. एक वर्ष पूर्ण झाले. पहाटे उठून अनुष्ठानाला बसतात तोच मी आले माधवा, वरदान माग. माते, टाहो फोडून माधवाचार्य मनसोक्त रडले. माते, पहिल्यांदा गायत्री मंत्र म्हणालाय तेव्हा खूप लालसा होती. आता मात्र काहीच नको ग. तू पावली तेच खूप. माधवा, मागितलं तर पाहिजेच. माते, हा देह नष्ट झाला तरी देहाकडून घडलेलं अमर राहील आणि ते घडेपर्यंत तू साक्षीला असशील असं वरदान दे. तथास्तु. पुढे 3 वर्षात माधवाचार्यांनी माधव नियम नावाचा अलौकिक ग्रंथ लिहिला. आजही तो ग्रंथ गायत्री उपासकांना मार्गदर्शक आहे. लक्षात घ्या, जो काही मंत्र जप कर्मकांड तुम्ही श्रद्धेने करता त्याचा प्रभाव पहिल्या क्षणापासूनच सुरू होतो. पण तुमच्या देहाभोवती जन्मोजन्मीची पापे वेढे घालून बसलेली असतात. देवतेची शक्ती ही तिथे अधिक खर्ची होत असते. जसं जसं तुम्ही उपासना वाढवता तसे तसे ते वेढे कमी होतात. शक्ती समीप येते आणि तुम्हाला वाटतं की तेज चढलं. ते तेज म्हणजे खरं तर पूर्वकर्माच्या वेढ्यात झाकवलेलं तुमचं मूळ रूप असतं. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.